पुणे शहरातील वाहतूक कोंडीच्या निषेधार्थ आज 21 जूनला अभिनव आंदोलन करण्यात आलं. स्वारगेट जवळील राष्ट्रभूषण चौक ते SP college चौक घोड्यावर बसून प्रवास करत हे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस आमदार रविंद्र धंगेकर, संजय बालगुडे, अंकुश काकडे आणि अजित अभ्यंकर हे आंदोलनात सहभागी झाले होते. यासोबतच केंद्र सरकार विरोधात पुण्यात काँग्रेसकडून चिखलफेक आंदोलन देखील करण्यात आलं. नीट पेपर फुटी, शेतकरी प्रश्न आणि महागाई विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भाजप विरोधात हे आंदोलन करण्यात आलं.
घोषणा दे ना.
संपूर्ण महाराष्ट्रभर युती सरकारच्या विरोधामध्ये चिखलफेक आंदोलन आहे. हे आंदोलन ह्या युती सरकार ज्या पद्धतीने लिच्चड काम करतंय त्या संदर्भातली ही चिखलफेक आंदोलन आहे. मग तो ड्रग माफियाचा विषय असेल, गाड्याखाली चिरडणारी आमची मुलं असतील, नीटचे पेपर फुटीचा असेल, बार्टी आणि सारथीने दलित वर्गातल्या मागासवर्गीय मुलामुलींचे परदेश दौरे जे काय तुम्ही रद्द केले ते आता मंत्रालयावर मोर्चा काढतायत. असे अनेक आपल्या पुणे शहरामधले आणि राज्यातले जे काही औद्योगिक आहेत ते गुजरातला चाललेत, आमची मुलं बेरोजगार आहेत. ह्या अशा सगळ्या गोष्टींवर जे फक्त धनदांडग्यांच्या कामाचे हे सरकार आहे, अदानी अंबानीला कसं काय मिळावं, आता ते डोंगरी भागसुद्धा त्यांना विकला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टीच्या विरुद्ध राज्य सरकार या मतदारांना, नागरिकांना जागरूक करतंय की हे लिच्चडसारखे वागतात, तुम्ही चिखल फेकल्याशिवाय राहू नका.